आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण सोळावं, स्वामींचं मित्रप्रेम याचा भाग आठवा. स्वामींच्या बरोबर मे महिन्यात पुण्यास जाण्याचं मास्तरांनी ठरवलं, परंतु त्यांच्यापुढे दुसरीच एक अडचण उभी राहिली. मास्तरांनी आपले मित्र साने यांच्याबरोबर याच मे महिन्याच्या सुट्टीत पंढरपुरात जाण्याचं ठरवून टाकलं होतं आणि सद्गुरू अनुग्रहाच्या बाबतीत साने यांच्याजवळ बोलणं त्यांना बरं वाटत नव्हतं, कारण याबद्दल विचार थोडे निराळे होते. मास्तर आणि साने हे ट्रेनिंग कॉलेजमध्ये शिकत असताना जिवलग मित्र बनले. पुढे नोकरीच्या निमित्तानं एकाच शाळेवर शिक्षक म्हणून राहिल्यानं त्यांचा नित्य सहवास असावयाचा. साने उमद्या स्वभावाचे, दिलदार आणि बाणेदार गृहस्थ होते. त्यांचं नाव गोविंद भिकाजी साने. त्यांचं गाव रत्नागिरी जिल्ह्यात देवरुख हे होतं. त्यावेळी त्यांचे आई वडील, बंधू वगैरे सर्व होती. आपल्या मुलानं लग्न करावं म्हणून त्यांच्या आईचा त्यांना लकडा होता. त्यांची परमार्थाकडे विलक्षण ओढ होती, तरी त्यांनी संसारात नुकतंच पदार्पण केलं होतं. श्री गोंदवलेकर महाराज यांनी नामस्मरणाची जी महती वर्णन केली ती यांच्या वाचनात आली आणि आपण त्रयोदशाक्षरी रामनामाचा तेरा कोटी जप केला म्हणजे प्रत्यक्ष रामप्रभू आपणाला दर्शन देतील आणि आपण कृतार्थ होऊ असा त्यांना विश्वास उत्पन्न झाला. भिक्षांदेही स्वीकारायची नाही, पोटासाठी नोकरी करून जास्तीत जास्त वेळ नामस्मरणात घालवावयाचा असा त्यांचा क्रम असे. उपास करावे, खजूर आणि दूध यावरच राहावं वगैरे अनेक प्रयोग त्यावेळी त्यांचे चालू होते. एकतारी घेऊन त्यावर ते रात्री पहाटेस भक्तिपर अभंग, पद वगैरे म्हणत आणि त्रयोदशाक्षरी मंत्राचा जपही इतर वेळी चालूच असे. रस्त्यानं जाताना आणि शाळेतही फावल्या वेळी जप करता यावा म्हणून त्यांनी एक दोन्ही बाजूला खिसे असलेला लांब सदरा शिवला होता. एका खिशात डायरी आणि एकात जपमाळ असावयाची. खिशात हात घालून कुणाच्या लक्षात येणार नाही अशा तऱ्हेने त्यांचा जप चालूच असे. जपाकरता अगदी बारीक अशा एक हजार मण्यांची माळ त्यांनी मुद्दाम करवून घेतली होती. डायरीत त्याची नोंदही ते ठेवीत असत. अशा प्रकारे साने हेही परमार्थाची वाटचाल करणारे सहप्रवासी असल्यानं मास्तरांचा सान्यांविषयी स्नेहभाव दिवसेंदिवस वृद्धिंगत होत होता.
मास्तर नामस्मरण करीत, परंतु ते जपपद्धतीनं जपसंख्या ठेवीत नसत. साने मास्तरांचे परमस्नेही असले तरी त्यांचा स्वामींशी निकट संबंध नव्हता. मास्तरांनी साने यांना आपण पुण्यास स्वामींबरोबर जाऊन अनुग्रह घेणार असल्याचं सांगितलं. त्याचा परिणाम साने यांच्यावरही झाला आणि ते वरचेवर स्वामींना भेटू लागले. दोन चार वेळा गाठी भेटी होऊन स्वामींना साने यांचा परमार्थाचा ओढा कौतुकास्पद वाटला. त्याचप्रमाणे साने यांनाही स्वामींचा मार्ग बरोबर आहे असा विश्वास उत्पन्न झाला आणि त्यांनी स्वामींना विचारलं, मी पण आपल्याबरोबर येऊ का? मला अनुग्रह व्हावा अशी इच्छा आहे. त्यावर स्वामी त्यांनाही नेण्यास तयार झाले. याप्रमाणे मे महिन्यात मास्तर आणि साने या दोघांना घेऊन जाण्याचं स्वामींचं ठरलं. मास्तरांना मे महिन्याची सुट्टी मिळाली आणि पुण्यास जाण्याचा दिवस नक्की ठरला. पुण्यास जाणं ते बोटीनं प्रथम मुंबईला जाऊन नंतर पुण्यास जावयाचं असे स्वामींचे विचार ठरले. मुंबईवरून पुण्यास जाण्यात स्वामींना एक महत्त्वाचं काम मुंबईस करावयाचं होतं. स्वामींचे मामा केशवराव गोखले हे मुंबईस शास्त्री हॉलमध्ये राहत असत. स्वामींना त्यांनीच बाबांकडे नेलं होतं आणि विशेष म्हणजे बाबांचे गोखले यांच्यावर अलोट प्रेम होतं. त्यांनी एखादी गोष्ट करायची म्हटली तर बाबांचा त्याला तत्काळ पाठिंबा मिळायचा. मन भिनलेसे मना अशी त्यांची स्थिती होती. गोखले यांचं आपल्या भाच्यावरही फार प्रेम होतंच. त्यामुळे स्वामींनी मास्तरांकरता थोडा वशिला लावण्याचा बेत रचला होता. स्वामी दोघा मित्रांना घेऊन मुंबईस त्यांचे बंधू गणपतराव यांच्या बिऱ्हाडी गेले. त्यावेळी स्वामींचे वडील विष्णुपंत हे तिथेच होते. नंतर स्वामी दोघांना बरोबर घेऊन शेजारीच राहत असलेल्या आपल्या मामांकडे गेले आणि पुण्यास त्यांना बाबांकडे नेत आहे म्हणून त्यांनी सांगितलं. या कामी तुम्हीच आमच्याबरोबर पुण्यास यावं म्हणजे आपल्या शब्दानं काम फत्ते होईल असंही त्यांनी सांगितलं. परंतु मामांनी भाच्याचीच खरडपट्टी काढण्यास सुरुवात केली. तुला या नसत्या उचापती करायला कुणी सांगितलं? बाबांचा स्वभाव तुला माहीत नाही. छे, मी मुळीच पुण्यास येणार नाही. तूच त्यांना घेऊन जा आणि काय जमेल तसं कर.
स्वामींनी रचलेला व्यूह एकदम ढासळला. मामांना अधिक आग्रह धरणं त्यांना शक्य नव्हतं. परंतु मामांनी बाबांना एक पत्र तरी द्यावं म्हणून त्यांनी मागणी केली. परंतु ती मागणीसुद्धा मामांनी पुरी केली नाही. योग, दुसरं काय? स्वामींच्या कल्पनेला धक्का बसला. परंतु स्वामी तेवढ्यानं लटपटण्याइतके दुबळे नव्हते. ते मुळीच नाउमेद न होता मुंबईहून दिनांक चौदा मे एकोणीसशे सव्वीस रोजी निघाले आणि पुण्यास स्वामींच्या चुलतीकडे, भाचीकडे मित्रांसह उतरले. मुंबईस गोखले यांच्याकडे झालेला प्रकार साने आणि मास्तर यांना माहीत होता. त्यामुळे आपलं काम कसं पार पडणार याविषयी ते साशंक होते. स्वामींनी त्यांना सांगितलं, काही काळजी करू नका, सर्व ठीक होईल. या स्वामींच्या आश्वासनानं स्वामींची आपल्याविषयीची कळकळ आणि चिकाटी पाहून त्या दोघांचं अंतःकरण भरून आलं. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.